रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शेतकऱ्यांनी उसतोडी स्वीकारु नयेत, जय शिवराय किसान संघटनेचे संस्थापक शिवाजीराव माने यांचं आवाहन. यंदा ऊसाचे प्रमाण कमी आहे. शिवाय कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील सर्व कारखान्यांनी गाळप क्षमता वाढवली आहे. त्यामुळेच सर्वांचा ऊस कमी पडणार आहे. निसर्गही आपल्याबरोबर आहे. पाऊस सुरू असताना ऊस तोडला की वजन कमी येतं. त्यामुळे यावर्षी कधी नव्हे ते मार्केट करायची संधी ऊस उत्पादकांना निर्माण झाली आहे. तरी शेतकऱ्यांनी तोडी घेण्यास गडबड करू नये असं आवाहन जय शिवराय किसान संघटनेचे संस्थापक शिवाजीराव माने यांनी केलं आहे.
शेतकऱ्यांना व्यापारी पद्धतीने हिशोब केल्याशिवाय आणि वागल्याशिवाय तुमच्या शेतीमालाला दर मिळणार नाही. यावर्षी संधी असतानाही ऊस तोडी का घेत आहात? थोडं थांबला तर आपल्या ऊसाला नक्कीच चांगला दर मिळेल. आम्हीही सर्व संघटना आपापल्या परीने यासाठी प्रयत्न करीत आहोत. यासाठी फक्त तुमची साथ हवी आहे, तीही फक्त गांधीगिरी पद्धतीने. कोणीही ऊस तोडी स्वीकारू नका असे आवाहनही माने यांनी केलं. शनिवारी एक नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजता वाठार तर्फ वडगाव येथे सकाळी शेतकरी एकत्रित येऊन विनापरवाना सुरू असलेल्या ऊसतोडी बंद पाडणार आहेत. तरी शेतकऱ्यांनी या आंदोलनात सहभागी व्हावे असे आवाहन शिवाजीराव माने यांनी केलं आहे. दरम्यान साखर आयुक्तांनी एकाही साखर कारखान्याला गाळप परवाना दिलेला नाही, त्यामुळे कायद्याचा भंग कारखानदार करत आहेत. यासाठी संघटना आक्रमक भूमिका घेणार असल्याचे त्यांनी सांगितले. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, भादोले.